बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सलग बारा वर्ष कोकणातील गणेश भक्तांना चतुर्थीनिमित्त मोफत रेल्वे प्रवास घडवणाऱ्या मंत्री नितेश राणेंनी यावर्षी डबल धमाका केलाय. चतुर्थीनिमित्त दोन रेल्वे गाड्या मोदी एक्सप्रेस या नावानं त्यांच्या माध्यमातून सोडल्या जाणार आहेत. पाहूयात या खुशखबरीबाबत मंत्री नितेश राणे काय म्हणाले.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गाववाल्यांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे. दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो, पण ह्या वर्षी थोडा खास आहे, कारण का ह्या वर्षी कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणे कुटुंबाला भरभरून दिलेला आहे. राणे साहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकवली देवगड वैभववाडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला. आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे, म्हणजे डबल धमाका आहे. ऑगस्ट तेवीस आणि चोवीस तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय. तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि चोवीस तारखेला अकरा वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे. चला मग, दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी सतरा आणि अठरा ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा. मग रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग असो, त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या. ह्या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे. चला मग, सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमान्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.